लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पश्चिमेकडून आणि अरबी समुद्राकडून वाहणाऱ्या वाऱ्यामुळे राज्यात उष्ण आणि दमट वातावरण निर्माण झालेलं आहे. त्यामुळे राज्यामध्ये सध्या उष्णतेची लाट निर्माण झाली आहे. आणखीन 2 दिवस राज्याच्या बहुतांश भागामध्ये अशीच तीव्र उष्णतेची लाट कायम राहणार असल्याचा अंदाज नागपूर वेधशाळेनं वर्तवला आहे. शुक्रवारी राज्यातील सर्वाधिक 46.9 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद भुसावळमध्ये झाली आहे. अफगाणिस्तान आणि पाकिस्तानच्या भूभागावरून येणाऱ्या उष्ण वाऱ्यामुळे तसेच अरबी समुद्रावरून येणाऱ्या आर्द्रतायुक्त वाऱ्यामुळे राज्यातील बहुतांश भागांमध्ये उष्णतेची लाट कायम राहील. दरम्यान मान्सूनच्या प्रगतीसाठी अनुकूल वातावरण असल्यानं नियमित वेळेपेक्षा 2 दिवस आधीच तो केरळमध्ये दाखल होण्याची शक्यता असल्याचं हवामान तज्ज्ञ माणिकराव खुळे यांनी अंदाज वर्तवलेला आहे. तर जळगावात 45 अंश सेल्सिअस तर संभाजीनगरमध्ये 43.4 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. नाशिकमध्ये तापमानाचा पारा काहीसा खालावला असून तो 38.7 अंशावर स्थिरावलेला आहे. Bureau report, Nashik news, Nashik.